नमस्कार, Rp kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज पोहे बनवणार आहे. तर एक पदार्थ असा टाकणार आहे की पोहे एकदम टेस्टी असे बनतात. तर तो पदार्थ कोणता आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं मी दोन दोघा जणांसाठी मी पोहे घेतलेले आहेत आणि शेंगदाणे घेतलेले आहेत अर्धी वाटी आणि एक कांदा घेतलेला आहे. तर पोहे एकदम छान असे निवडून घेतलेले आहेत. मध्यम आकाराचे पोहे आहेत, जास्त पातळ पण नाही आणि जाड पण नाहीत. आणि आता इथे एक पातेलं घेतलेलं आहे, याच्यामध्ये पाणी जास्त टाकायचे पोहेपेक्षा आणि असं धुवून काढायचे. पोहे पाण्यातले बाजूला काढायचे नाहीत, पाणी काढायचे पोह्यातलं, त्यामुळे पोहे एकदम छान असे मऊ होतात. तर अशा पद्धतीने थोडंसं दोन चमचे पाणी मध्येच ठेवायचे पोह्यामध्ये. आणि इकडे मी कांदा एक कट करून घेतलेला आहे, मिरच्या दोन घेतलेल्या आहेत, कढीपत्ता, जिरे घेतलेत आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. इथं गॅसवर कढई ठेवायची. पोह्याला थोडंसं जास्त तेल लागते, त्यासाठी मी दोन ते अडीच पळ्या तेल टाकणार आहे. आता तेल छान गरम झालेलं आहे, याच्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकायची, कढीपत्ता टाकायचे आणि नंतर शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे तेलात टाकल्यामुळे कुरकुरीत होतात, यासाठी सुरुवातीला शेंगदाणे टाकायचे, नंतर हिरवी मिरची टाकायची आणि कांदा कट केलेला याच्यात तळून घ्यायचा आहे. आता कमी गॅसवर एकदम छान असा कांदा तळून घ्यायचा आहे. तर ही मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी मी पोहे बनवत आहे. तर चवीनुसार मीठ टाकायचे. आता इथं कांदा तळत आलेला आहे, बघू शकता. तर कांद्यामध्ये लगेच साखर टाकायची नाही, साखर टाकल्यामुळे साखरेच्या गाठी तयार होतात आणि दाताखाली येतात, त्यामुळं अजिबात छान लागत नाहीत पोहे. यासाठी मी साखर नंतर टाकणार आहे. छोटा चमचा एक मी हळद टाकलेली आहे याच्यामध्ये. आता पोहे एकदम छान असे भिजलेले आहेत, थोडंसं हातानं मोकळे करून घेतलेत आणि आता ह्या कढईमध्ये टाकून घ्यायचे. तर या पद्धतीने भिजवल्यामुळं पोहे एकदम मऊ राहतात आणि खायला पण एकदम छान चवदार असे लागतात. आता तेलामध्ये छान असं परतून घ्यायचे. आता पोह्याला एकदम छान असा रंग आलेला आहे. तर हा पदार्थ मी आता तुम्हाला सांगणार आहे काय टाकलेला आहे ते. तर इथं मी एक चमचाभर जिरे पावडर टाकलेला आहे आणि अर्धा चमचा साखर टाकलेली आहे. तर पोहे सर्व बनव बनवल्यासच नंतर साखर आणि जिरे पावडर टाकायचे. तर यामुळे एकदम छान असे चवदार पोहे लागतात. तर एकदा नक्की अशा पद्धतीने करून बघा.
तर मी इथं अर्धा लिंबू लिंबूचा रस ह्याच्यामध्येच टाकलेला आहे. तर व्हिडिओ स्किप झालेला आहे माझ्याकडून. पोह्यामध्ये लिंबू टाकल्यामुळं पण एकदम छान असे चव लागते. आता थोडीशी कोथिंबीर टाकली. आता इथं पोहे तयार झालेले आहेत. आता गॅस बंद करायचे आणि पोहे खाण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर बघू शकता एकदम छान आणि मऊसूद असे पोहे. तर बघू शकता एकदम छान असे मऊसूद असे पोहे झालेले आहेत आणि जास्त वेळ तर या पद्धतीने पोहे केल्यामुळे जास्त वेळ राहतात. तर बघू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर वरून थोडीशी बारीक शेव टाकणार आहे आणि आता तयार झालेले आहेत खाण्यासाठी पोहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.